लांडग्याला कधी करता येईल का? कोकिळेचा स्वर कधी बेडग काढतील का? या घोड्याची सर या खेसराला येईल का? अरे किती उड्या मारल्यास राजेश बुवा, तरी या गराटे बुवाची सर तुला येईल का? हा, केला सवाल खरा. त्या ठिकाणी बुवा माझा प्रश्न सांगतो तुम्हाला, पण आधी प्रश्नाचं पद ऐकून घ्या काय म्हणतो आहे. केला सवाल खरा जसा कोहिनूर हिरा, आज या सभारणाला खोटे नाटे काही उत्तर देऊन भूल पाडू नका तुमच्या मनाला. आधी गुरुचे धरा मग मागे पुढे करा. हा, आधी गुरुचं धरा पाय, हा बरोबर ना, आधी गुरुचं पाय धरा. कारण या ठिकाणी तुम्ही शास्त्रामध्ये बुवा गवळणी तर तुमचं काम धाम संपलेलं आहे बुवा. या ठिकाणी माझा विषय सर्व रसिकांसाठी सांगतो. श्री कार्तिक स्वामींनी पृथ्वी प्रदक्षिणा केली, त्याप्रमाणे दुसरी पृथ्वी प्रदक्षिणा कोणी केली, ती किती वेळा केली बुवा, प्रदक्षिणा करण्यासाठी त्याला किती वर्ष गेली व पृथ्वी प्रदक्षिणा करत असताना किती ठिकाणी थांबावे लागले व त्याचे पृथ्वी प्रदक्षिणा करण्यामागचं उद्दिष्ट काय होते बुवा. या ठिकाणी विषय ज्या ग्रंथाधारे दिलेला आहे त्या ग्रंथाधारे उत्तर आल्यास बुवा नक्की पटवून घेणार, कारण प्रश्नकर्ते आहेत कैलासवासी माझे गुरुवर्य दत्ताजी गराटे. हा, आणि बुवा असं म्हणशीव बुवा गेलं वर आणि आता उत्तर कोणाकडे मागणार, बुवा सगळं आहे माझ्याकडं, कारण वयाच्या तिसऱ्या वर्षापासून शक्ती तुला आहे बुवा, जास्त फेमस नाही का, कारण मी गाणी बिणी काय रेकॉर्ड करत राहत नाही, बरोबर ना, फक्त लाईव्ह शक्ती तुला करतो बुवा. या ठिकाणी विषय ज्या ग्रंथाधारे दिलेला आहे त्या ग्रंथाधारे जर आपलं उत्तर आलं तर नक्कीच पटवून घेऊ. तुमच्या विषयाला या ठिकाणी मी काहीच तोड देत नाही, या ठिकाणी तुमचं उत्तर बुवा नाही आहे माझ्याकडं. हा, जेव्हा तुमची आणि माझी झोंबी अजून एकदा होईल, झोंबी होत राहतील होत राहतील, बरोबर ना, तेव्हा तुमचं उत्तर नक्कीच देणार. म्हणून केला सवाल खरा जसा कोहिनूर हिरा, आज या सभारणाला खोटे नाटे काही उत्तर देऊन भूल पाडू नका हो रणाला. आधी गुरूंचे धरा मग मागे पुढे करा आणि येऊन सांगा या जनाला. काय, आधी गुरूंचे चरण धरा बुवा, नंतर ग्रंथाची पानं मागे पुढे करा, बरोबर ना, नंतर येऊन सभा जनाला आपण सांगायचं आहे. म्हणून केला सवाल खरा कोहिनूर हिरा, आज या सभारणाला खोटे नाटे काही उत्तर देऊन भूलना पाडू नका हो मनाला. आधी गुरुचे धरा मागे पुढे करा मग येऊन सांगा या जनाला.
केला सवाल खरा कोहिनूर हिरा आज या सभारणाला, खोटे नाटे काही उत्तर देऊन भूल पाडू नका हो मनाला. आधी गुरु करा मागे पुढे करा मग येऊन सांगा या जनाला. आज गुरु धरा मागे पुढे करा मग येऊन सांगा या जनाला.
आधी गुरु ते जरा मागे पुढे करा मग येऊन सांगा या जगाला. आधी पुढे करा मग पुढे करा येऊन सांगा या जगाला.
अय्या हो अय्या हो, रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझं वर्ग करते. रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझं वर्ग करते. कोणे देशी नेऊ कोणे गावी नेऊ सांग तुझ्या मनानं काय करत. पुणे देशी नेऊ पुणे गावी नेऊ काय तुझ्या मनानं काय घडते. या ठिकाणी बुवा एक फरमाईश आलेली आहे, छोटंसं गीत आपल्यासाठी सादर करतो. बघा, माझ्या गेल्या वर्षीच्या कार्यक्रमामध्ये एक अफलातून असा गाजलेला गण आहे, पद आहे बुवा. बघा, बाजीनं केलं जीवाचं रान, तानाजीनं कापली उदयभानाची मान, स्वराज्यासाठी केले अर्पण प्राण, आणि देऊन गेले या मराठी मातेला पुण्याईचं दान. या ठिकाणी साई कृपा नाच मंडळ चांदूर गुरुवर्य श्री दत्ताजी गरड यांच्या स्मरणार्थ शाहीर संदेश गोताडे सुनील गोताड कडून 300 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. श्री नारायण गोताड 200, तसेच SK group आणि मस्ती कुणाल गोताड, ऋषा गोताड यांच्याकडून, तसेच समीर गोताड, माझा हा सगळा परिवार आहे, यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आभारी आहोत. म्हणून काय म्हणतोय, रिक्षा न बसली टॅक्सी न बसली, हा हा काय म्हणतोय, अभिमानानं फुगला रेडा, त्याला कापून जिंकीन आज गड, त्या उदयभानाचं पाण्या मड. बरोबर ना? विषय साधा सोपा सरळ आहे बुवा, तुम्हाला काय बोलत नाही या ठिकाणी. त्या उदयभानाचं पाण्या मड, राजेश बुवावर एक एक चढ. हा बुवा, तेव्हा यशवंती घोरपड त्या कोंढाणा किल्ल्याच्या कडावरती जाऊन चिपकलेली आहे बुवा. आणि तो सगळ्यांना विषय माहिती आहे तानाजी मालुसरेंचा, बरोबर ना? हा, तो विषय गातोय राजेश बुवा, माझा मावळा एक एक वर चढ, तुमच्यावर चढ नाही बुवा. हा, कारण बुवा म्हणून गेलेले आहेत, बारी शाकाहारी करायचे, बरोबर ना? <laughs> बघा, अभिमानानं फुगला रेडा, त्याला कापून जिंकीन आज गड, उदय भानाच पाण्यामड राजेश बुवावर एक एक चढ. उदय भानाच पाण्यामड या राजेश बुवावर एक एक चढ.
उदयभानाचं पाण्यामड राजेश बुवावर एक एक चढ. उदयभानाचं पाण्यामड राजेश बुवावर एक एक चढ.
उदय भानाच पाण्यामड राजेश बुवावर एक एक चढ. उदय भानाच पाण्यामड राजेश बुवावर एक एक चढ. बुवा बारी तुम्हाला तापवून दिलेली आहे, बरोबर ना? हा, गार करू नका हा, आणि जास्त माझी साला काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण या ठिकाणी माझ्या गुरुची देण आहे आणि दुसरी बारी माझी पण आहे बुवा. या ठिकाणी फक्त जाता जाता एवढंच सांगतो, ही माझी कोकणची लोककला ह्या वर्षभरामध्ये कुठेतरी स्थिर स्थावर होत चाललेली आहे, म्हणून साधू संतांचे वाङ्मय जास्त का. आणि या पहिल्या बारीत जाता जाता एकच सांगेन माऊली की आई वडिलांची सेवा करा, त्यासारखं दुसरं दैवत या कोणी जगात नाही. म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि माझ्या पहिल्या बारीचा या ठिकाणी रजा देतो बुवा, आणि तुम्हालाही शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.